नमस्कार, आता मी आले आंबोळगडला. आपले खास मित्र पारकर साहेब आलेत, म्हणजे ह्यांचंच गाव आहे ह्यो. आणि त्यांनी माका आमंत्रण दिलं होता आणि मी आलेलो आहे. कारण आज डबल बरे आहे संध्याकाळी देवळात. तर पाठी समुद्र आहे आणि इकडे आम्ही आता जेवताव आहे. हे बघा जेवण आमचा, म्हणजे चपाती, तुपातली चपाती आहे, भाजी आहे, डाळ आहे, पापड आहे, लोणचं आहे आणि श्रीखंड आहे. म्हणजे अप्रतिम जेवण आहे. तर आम्ही आता जेवताव आहे. म्हणजे इकडे आलाव ना तर राहायची व्यवस्था चांगली आहे, कारण बाजूका 4-5 घरं आहेत काकांची त्या, आणि जेवणा बिवणाची इकडे चांगली सोय आहे. तर दाखवते मी घरा वगैरे सगळे दाखवते. तर चला आधी जेवण घेते, तेव्हा नंतर तुम्हाला घरा दाखवते. कारण तुम्ही आलाव ना कधी तर आंबोळगडला या, मस्त असं पर्यटन स्थळ आहे. कारण तसं फारसं मला माहिती नाही, पण आता मी आल्यावर मला कळला की इकडे बराच काय आहे. तर इकडे बोटिंग बिटिंगसुद्धा होऊ शकता, राहायची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे, बाकी सगळं आहे. तर बाकीचे सगळे काय पॉईंट आहेत ना ते दाखवते या माझ्या व्हिडिओत. चला आधी जेवण घेते पोटभर. श्री शांतादुर्गा आंबोळगड सुंदरवाडी समुद्र किनारा. आता बघूया आतमध्ये. इकडे पण जेवणा बिवणाची सोय चांगली आहे, अप्रतिम अशी. बघा अशी बेड बेड आहेत, एक दोन, इकडे एक आहे, इकडे संडास बाथरूम आहेत, सगळं व्यवस्थित आहे चकाचक. आणि एक्स्ट्रा पण आहेत बेड आहे बघा. म्हणजे अशी राहायची सोय चांगली आहे, एकदम टिपटॉप आहे, AC वगैरे आहे सगळा. अजून दाखवते, पण तो आता बंद आहे. तर दुसरं एक बघूया. इकडे पण आहे राहायची व्यवस्था आहे, तर दाखवते तिकडचे रूम. आता ही एक रूम आहे, हे बघा. इकडे पण AC BC सगळं आहे. हे स्पेस रूम आहेत, मस्त आहे सगळं, जबरदस्त लोकेशन. हे बघा जबरदस्त. फक्त हे नारळ आहेत ना, हाताने काढू नका, एकदम जवळच आहेत, नाही तर काय होईल जेव्हा संधीचा फायदा घ्यायचा आहे. आणि इकडे काम चालू आहे बघा, रूम आहे बघा. एकंदरीत अशी रचना आहे सगळी ही. तर तुम्ही कधी आलाव ना तर नक्कीच भेट द्या. तर आंबोळगडला बघण्यासारखं भरपूर आहे. आंबोळगडात ना हे बघा, हे काय व्ह्यू आहे माझ्या नजरानो, जबरदस्त. आणि खाली काहीतरी गोवा पण आहे, गोवा पण तुम्हाला दाखवत आहे. चला बघूया, चला. एखादा खाली जायचं आहे, एखादा खाली जाऊया सगळं. बघा आले तुम्ही इकडचेच? हा तुम्ही इकडचेच काय? आता चालला हो तुम्ही? अरे वा, काय म्हणतोस काय? होय काय? Okay okay okay. जरा आता खाली गोवा बघून येते जरा गोवा. हा बघा. आता बघूया आपण गोवा बघूया. ही बघा गोवा. हे गोवा म्हणजे कसली?
ते महाराज बसायचे.
महाराज बसायचे काय? Okay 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 okay.
दगड दिले महाराज.
हां हां हां, हे बघा, ही आतमध्ये गोवा आहे पूर्णपणे.
इथे बसलेले असं.
तिथून असं आतमध्ये जायचं आहे. तर पुढे हे मार. ओके. तर हे बघा आतमध्ये वटबाबळ वगैरे आहे सगळा. हे बघा असं आहे इथं. अशी गोवा आहे.
हे गुहेत आणि ह्यो प्रवेशद्वार आहे गुहेचो. दगड केवढे मोठे आहे बघा, हे बघा.
आता ढासळलं थोडंसं.
हा बरोबर. आणि समोर ह्यो समुद्र, अथांग समुद्र असा. तर ह्यो बघा, ह्यो भक्तनिवास आहे.
हा, हे बघतो बघ.
त्याच्यानंतर दत्त मंदिर आहे आणि इकडे गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे, हो ना. तुम्ही कधी आला होता या भेट द्या. ही इकडे विहीर आहे, प्रशस्त अशी मोठी विहीर आहे. ही बघा, जवळच पाणी आहे बघा. हाय हाय हाय.
हे त्यांचं ऑफिस आहे, बिल्डिंग आहे ना, त्यांचे ऑफिस आहे.
हां. हे बघा माकडा बघा किती येते बघा, एन्जॉय करतात ती पण. जबरदस्त व्ह्यू आहे. हो साहेब, काय
तुझ्या एक मिनिट आहे ना.
हे बघितलं, बोटी बघितलं, हे माझे नाही आहेत तुम्हाला ना. मी आले दुसरीकडे, म्हणजे आले आंबोळघाटात आणि तिकडे ते बोटी आहेत, लक्षात आला.
सगळी सगळीच काडी आहे, सगळीच काडी आहे.
आणि मस्त समुद्र आहे. आणि हा हा ओके, हे आंबोळगडचा समुद्र आहे. ही खाडी आहे ती समुद्रच ना, तेच म्हटलं आहे.
त्या समुद्र
बोटी बिटी आहेत मस्तपैकी. आणि निसर्ग आहे ना आपलातून भरभरून आहे बघा आंबोळगडला, जबरदस्त. आंबोळगड नाव का माहिती आहे? कारण गडाचं नावच होता आंबोळ आणि त्याच्यामुळे आंबोळगड ह्या नाव ह्या गावात पडलेलं आहे. आणि त्यात जंगल आहे, 100% डुकरं बिकरं असणार होय ना? असतील ना डुकरं? नाही हां होय ना.
खेकडे खेकडे खायला येतात ना रात्री. भरपूर.
जबरदस्त निसर्ग आहे इकडे, त्याच्यामुळे मोकळं श्वास 100% आहेच. हे बघा वेली बघा, ह्या माडावर कसे गेलेत बघा, आर पार वर गेले ते बघा. हे बघा, म्हणजे आधार घेतले नाही त्यांनी आणि पूर्ण माडाक वेढल्याने आहे. असं आधार घेतला ना तर आपण माणसंसुद्धा उच्च स्तरावर जाऊ शकतो. तर आता आपले चाहते भेटले. तर आता जात आहे आंबोळगड, म्हणजे ज्या नाव पडलं ना गावात, तो गड इकडे आहे. तर आपण बघूया, त्या थोडीशी पडझड झाली आहे पण तो आपण त्या बघूया आता जरा. तर कशी रस्तो तर जरा डेंजर वाटतंय, पण बघूया, जाऊया आता. रस्तो आहे, या रस्त्याने जाऊया आता. बाजूक सप्ताह चालू आहे. ही चिल्याची वाट आहे, पण त्याचा इकडे कोण येत नाही का आता? जास्त कोण येत नाही वाटतं इकडे. हां, त्याच्यामुळे गडबड झाली ही. तर अशी वर रस्तो आहे ह्यो. फुलं कशी आहेत बघा, जबरदस्त अशी बघा. आणि हे घाटी आहे, पण त्या घाटीवर रान वाढलं आहे, त्याला साफसफाई करायलाच पाहिजे ही. इकडे ध्वज पताका आहे.
ही बघ, ही तोफ आहे.
असं एरिया आहे. आणि ही ही बघा, ही तोप आहे पूर्वीची.
ती पहिली तिकडे टाकली होती, तिथे होती. आता किल्लेवाले होते ना, त्यांनी काढून ठेवली.
ओके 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 ओके. आणि हे एक कवडा झाड आहे बघा, वटवृक्ष पूर्ण पसरलेलं आहे पूर्णपणे. जबरदस्त असं वातावरण आहे.
बावडी तिकडे.
ही आंबोळगडाची सगळी पडझड झाली का आता? ही पडझड झाली सगळी ना? अरे हां, जरा सांभाळ पाहिजे होती नाही?
झालेच पैसे झालेच म्हणजे.
हां.
कधी चालू करतो बघूया.
ओके ओके, म्हणजे होईल सगळं वाटतं हे.
हो हो झालं झालं. आहेत चौथ्या नंतर.
हां, हे चौतारे वगैरे तसेच आहे अजून. मोठे मोठे दगडी आहे तिकडे. झाडाचे पाराम्या केवढे आहेत बघा. हे बघा, हे बघा, हे काय इकडे आहे?
ही बावडी आहे.
हां, हे बघा, पूर्वी असे चौक ह्याच पूर्वी काय ते म्हणा, ह्या शब्द का शब्द आहे, शब्द आहे ह्या का?
दोन्ही.
हां.
दोन्ही.
हां, डोणे डोणे, हे डोणे असायचे पूर्वीचे असे. आणि हे विहीर आहे. हे बघा, पूर्वीची विहीर कशी आहे बघा. भरपूर म्हणजे भरपूरच खोल आहे, समजणार नाही. हां, अशा डोण्या भरपूर आहे तिकडे. हां, पारंब्या जिकडे तिकडे राहून कसं झालं तयार बघा ना, जबरदस्त.
हे इथे भवानीचं मंदिर होतं पहिलं त्यांचं.
हां. म्हणजे आता होत काही दिवसांनी परत ना.
हो.
तर मंडळी, मी आता आलो आहे आंबोळगडच्या एका टोकाजवळ. टोकाजवळ का म्हणते माहिती आहे? कारण इकडे आलो ना की रस्तोच संपता, ह्याच्या पुढे रस्तो काय नाही, डायरेक्ट समुद्र. म्हणजे आला तर हे शेवटचा भाग आहे. आणि आपल्याच मागाशी भेटल्या होत्या ना ताई, आश्चर्यचकित झाल्या त्या बघा. आश्चर्य म्हणजे लगेच अचानक भेट झाली ना. तर ह्या बघा, ह्या व्हिडिओ बघतो ना? कशा आवडतात ना?
बघतो ना. खूप खूप.
<laughs> म्हणजे असे रिॲक्ट झालेत ना की मी पण गपचूप बसलोय की अगोदर चकित झाले पुढे.
अचानक अचानकच समोर आले एकदम, असं वाटलं पण नव्हतं की यांचं दर्शन होईल आम्हाला.
नाही, असं काय दर्शनचा प्रश्न नाही, पण तो तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे ना, तो बघून मी समाधान पावलं. समाधान ना? या आई बरं आहेत ना? तर चला आता आपण इथे आश्रम बघूया. समाधानासाठी आपल्या शांततेची गरज आहे आणि शांततेची गरज असली ना तर अशा वास्तूची गरज आहे आपल्यास. आणि ही वास्तू मला आंबोळगडात दिसली, कारण आम्ही माणसंच नाही तर हे बघा प्राणीसुद्धा इकडे किती शांततेने फिरत आहे बघा. आणि ही आज गरज आहे, काळाची गरज आहे. तर मस्त वाटलं आहे. तर तुम्हीसुद्धा आंबोळगडला या आणि प्रत्यक्ष भेट घ्या गगनगिरी महाराजांची. आणि ह्या छोटं मंदिर आहे ना, पूर्ण कौलारू आहे. आणि कौलारू असे असलं ना, वास्तू असली ना की आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. कारण ह्या जपणं गरजेचं आहे. कारण मला हल्ली कौला सगळी गेली, स्लॅब आलो आहे, त्याच्यामुळे सगळं वातावरण डेंजर झालं आहे. पण बरं प्रसन्न वाटतं आहे. इकडे गगन महाराजांचे विचारपुष्प लिहिलेले आहेत.
छान वाटला मला तुम्हाला भेटून पण छान वाटला आणि तुमची ही आंबोळगडची रचना बघूनच मला पण समाधान वाटलं. म्हणजे बऱ्याचशी व्हिडिओ मी करते आता, लोकांना दाखवायचा प्रयत्न करते, कारण पर्यटन स्थळ आहे खरं आंबोळगड. आणि या बाहेरचं वातावरण आहे असं मस्त सुरेख वातावरण आहे. निसर्ग जबरदस्त निसर्ग आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त निसर्ग आहे. आणि या शेवटचं टोक <laughs> इकडच्या पुढे तुम्ही काही जाऊ शकत नाही, डायरेक्ट गेला तर जाणार समुद्रात. त्याच्यामुळे रस्ते तिकडे थांबलेले आहेत सगळे.
आणि 18 पॉईंट गुरुत्वाकर्षण शक्तीने भेटतात.
तर दाखवते पुढे पुढे काय काय आहे त्या. चला.
गावचा एक जुना माणूस.
हां, नमस्कार नमस्कार. तुम्ही काय बोलला आता बाकी एक?
गुरुत्वाकर्षण शक्तीने इथे 18 पॉईंट भेटतात.
हा, गुरुत्वाकर्षण शक्तीने इकडे 18 पण भेटतात. म्हणजे हे बघा, यांच्याकडे तशी थोडीफार माहिती आहे, म्हणजे अशी माहिती असते प्रत्येक माणसाकडे आणि ती घेणं गरजेची आहे आणि पुढच्या पिढीत देणं गरजेचं आहे. तर चांगलं असं बाहेरचं सगळं वातावरण आहे आणि बाहेरच्या वातावरणाच्या बाजूकच ना आता एक दत्त मंदिर आहे.
जातो.
दत्त मंदिर पण आता बघूया आपण, कारण मस्त वातावरण आहे, स्वच्छ हवा आहे, गारगार वारा आहे, जवळच समुद्र आहे आणि समुद्राच्या बाजूकच सगळ्या गोष्टी असल्यामुळे ना मस्त वाटतंय सगळं एकंदरीत.
सिल्वर. स्पॉट बघा मस्त.
हां हां हां, ते मंदिर बघूया आता. तर चला जाऊया दत्त मंदिरात. चला जाऊया दत्त मंदिरात जाऊया. किती जुना पुराणा मंदिर आहे बघा, अशी प्रशस्त जागा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ते सारवण आहे बघा. आणि सारवण जिकडे आहे ना तिकडे समाधान मिळताच मिळतं. वर कौलांचं सगळं काम बांधकाम आहे, नैसर्गिक आहे सगळा. इकडे बाजूसुद्धा आहे बघा गगनगिरी महाराजांचं म्हणजे पलंग म्हणून लागत, तिकडे ते मस्त वा आराम करत असतील, त्याच्यामुळे फोटो ठेवलेलो आहे. जाऊया आता दत्त मंदिराच्या गाभाऱ्यात. हे बघा, हे दत्तगुरु महाराज की जय. हे बघा, साक्षात दर्शन भेटतंय आपल्या श्रावण महिन्यात. आणि तुम्ही सुद्धा घ्या. अतिशय सुंदर मूर्ती आहे आणि सुंदर देवार सुद्धा आहे. माहिती सांगाल का याच्याबद्दल जरा?
मुकुंद हे काका मुकुंद करगुटकर.
कुठले काका काय आहे
हे यांचं नाव मुकुंद शांताराम करगुटकर.
ज्याने घेतलं नाही ते?
घेतला इथे. आणि गगनगिरी महाराजांचा फोटो आहे बरोबर.
ओके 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 ओके.
आणि त्यावेळी महाराज पहिल्यांदा इकडे आंबोळगडला आले तर खाली तपोभूमी आहे त्यांची, तपश्चर्येची जागा आहे.
हां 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 हां.
तर त्या जागेवरनं तपश्चर्या पूर्ण झाल्यावर त्यांना पाठीवरनं घेऊन अंतराचा फोटो येतो.
ओके, मी पुण्यवान भूमीतच आहे सगळे.
होय.
खरोखरच हो, अतिशय सुरेख.
हे आमची करंगुटकर, हे राजन मयेकर, वैभव करंगुटकर, त्यांची आई.
हां हां, ह्या आहे का? ओके ओके. हां हां, वा.
आम्ही ह्या मठाचे व्यवस्थापक.
तुम्ही?
हो, श्यामकांत करंगुटकर.
अरे वा वा वा. मला बरं झालं तुम्हाला भेटून आनंद झाला मला पण. सिल्वर कलर आलोय बघा समुद्रात.
हो बघा कसं कसं वाटतंय बघा. त्या टेकडीवर माणसं आहेत, सगळे भेटले आहेत आणि सगळे ओळखतात. ह्या माझा नशीब आहे. येऊन ना मला लय बरा वाटला, खरंच सांगतोय. कारण तुमची मंदिरं बघून, तुमची परिसर बघून ना मी लय सुखावलेलो. एवढं निसर्ग अफलातून आहे ना, बोलायचंच काम नाही. फक्त एक आहे की याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, समुद्रात मरू आपण, <laughs> कारण या लास्टचा टोक आहे समज ना. तर हा <laughs> हा गोवावर बघितली गोवा वगैरे, पण छान आहे, मस्त अप्रतिम आहे. आभार मानते कारण माका भेटू पण आला होते मी आणि माझी विचारपूस केला, माझ्याकडे दोन शब्द ऐकलं नाही ना <laughs> असं काही नाही, पण छान छान आहे, खरोखर छान आहे. तर चला बाय बाय. तर मंडळी, गगनगिरी महाराजांनी हे बघा ही लाट आली ना, हा इकडे काय करायला वाटलं तुम्ही तपश्चर्या केली ना, ती इकडे, हा इकडे कुंड आहे, ते आता पाणी भरल्यामुळे दिसणार नाही, पण आता ही लाट आली ना तिकडेच बरोबर तपश्चर्या केली.
तपश्चर्या केलं. कुंड आहे.
हे बघा ही लाट आली तिकडे, हा इकडे तपश्चर्या केली. तर अशी महाराजांची, हा महाराजांची माहिती आहे सगळी. आंबोळगडला 101 पॉईंट आहेत आणि तसं ह्यो एक पॉईंट आहे बघा. आता इकडे ना समोर समुद्र आहे आणि प्रशस्त अशी मोकळी जागा आहे, श्वास मोकळू आहे, हवा गारगार हवा आहे, म्हणजे वारा प्रचंड आहे, म्हणजे मस्त आहे, नॅचरल आहे. म्हणजे 100% इकडे माणूस आहे ना 2-3 वर्ष एक्स्ट्रा जगात आलो तर माहिती आहे, एवढं वातावरण आहे. तर तुम्हाला दाखवते आता बघा, हे गुराबिरा किती जमलेत बघा, हे बघा गुरा, मस्त वातावरण आहे. काय गाड्या बिड्या पूर्ण आहेत का, रस्ता एकदम चांगला आहे बघा, रस्ता चांगला आहे एकदम. तर काय पाणी पियास आहे की तिकडे? पाणी प्यास आहे की काय? मग काय काय झालं, शांत राहिलाय काय? म्हणजे किती माणूस प्रेमी आहे तो. कारण आपण आता माणूस <laughs> आला फिरून पण आला. हा ओके ओके ओके. कारण परवाच मी एक व्हिडिओ केले आहे, काय केलंय माहिती आहे, म्हणजे गणपती काय आवडतात, दुर्वो लाल फुलं आवडतात बरोबर, हनुमंताक रुई आवडता, विष्णू का चाफो आवडता, म्हणजे सगळ्याच देवासनी काही ना काहीतरी आवड असतात. दत्तगुरुसनी औदुंबर आवडता, आणि माणसं काय आवडतं सांगा? एकामेकाचे पाय खेळत आवडता. <laughs> अशा गोष्टी आहेत ते. हा, आणि हे आपले असू नयेत यात मी संदेश देतोय. हे काचा बिचा आहेत ना, ह्या लोकांनी बघून सांगून हे असलं का करू नका, कारण स्वच्छता ठेवा, स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे, कारण जेवढं स्वच्छता ठेवशाल ना तेवढं चांगलं आहे. तर हो बघा अथांग समुद्र आहे.
तर इकडे विठ्ठल मंदिर सुद्धा आहे इकडे.
वरून का नाही? हा, ती तू त्यांना हे तुमच्या तुझ्या.
हे बघा, आले त्याची वंदावी पाऊले, तुका म्हणे तुझी थोर, ज्याचे मुखी रघुवीर. मस्त लिहिल्यात पाट्या, मार्बल वगैरे घातलेलं आहे. मंदिर लॉक आहे. हे बघा विठ्ठल मंदिर, जाळी असल्यामुळे थोडंसं भुरकट दिसणार आहे. असं मंदिर आहे. गणेशाची. आता आपण जातो आहे जटेश्वर मंदिरात. तर असा हे वाट आहे मंदिराची. तर चला आता बघूया जटेश्वर मंदिर. आणि इकडे विहीर आहे, पाणी जवळच आहे. इकडे इकडे विहिरी भरपूर आहेत नाही?
हो, प्रत्येकाच्या
आणि प्रत्येक भरपूर आहे. बाजूला सप्ताह चालू आहे, दाखवतो सप्ताहाचं मंदिर पण एकदम गुहेसारखाच आहे एकदम नाही?
हो, गुहेसारखं आहे.
हो हो. हे बघा मंदिर, जटेश्वर मंदिर एकदम गुहेसारखाच आहे जवळजवळ.
विश्वास विश्वास ठेवू.
हा, विश्वास आहे आपला.
जबरदस्त मंदिर आहे हो. हे बघा असे एक दगड आहे आणि या दगडातनं पोखरलेला आहे सगळा.
नाही, हा
हे बघा पूर्ण असं हे आहे. बघा दगडाचं दगडात पाणी पण आहे ना, हे असं सुटलेलं आहे.
हो हो,
अशी गुहाच आहे, त्या गुहेचा देव आहे. तर आंबोळगडला आल्यावर ना 101 अशी पर्यटन स्थळं आहेत आणि बाजूकच परत काहीतरी आहे, बघूया मंदिर आहे.
तिथे पण हे आहे ना,
इकडे काय आहे?
ते पण देवस्थानच आहे.
ओके ओके, हो दाखवतो.
वरून फक्त दाखवा, वरूनच आहे का जास्त पुढे दाखवा,
नाही नाही.
बस बस तेवढं दाखवा.
तर हे बघा अशा इकडे सगळं वातावरण आहे जिकडे तिकडे. एक नैसर्गिक म्हणता येईल की नैसर्गिक ज्या काय वास्तू बघायच्या असतील ना तर तुम्हाला तिकडे येऊ लागा. चला आता जाऊया सप्ताहाच्या ठिकाणी जाऊया.
जेटी जेटी
गणपती मंदिर आहे आणि तिकडे एक एक दिवसाचा एक्को आहे, तिकडे कसं चालतं ते बघूया. आता तो सप्ताह चालू आहे ना, तो वर्षात एकदा चालू आहे असं काय?
हा, वर्षात नाही का श्रावणात.
श्रावणात ना, म्हणजे आहे गणपती मंदिर म्हणजे एक्को.
एक गणपती मंदिर. हा, एक
हां, म्हणजे सगळे बुवा येऊन असे पारे करणार.
12 करणार.
ओके ओके. आणि संध्याकाळी डबल बारी आहे ना?
हा, संध्याकाळी डबल करा.
ओके, म्हणजे तुमच्याकडे भजनाचा वेळ भरपूर आहे बरोबर ना?
हो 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 हो,
कारण सगळ्या इकडे तुमच्याकडे बरेचसे बुवा या भजना करून गेलेले आहेत, तर चांगली गोष्ट आहे.
भजन हो.
तर अशीच संकल्पना ठेवा, कारण आपली संस्कृती पुढे पुढे आपल्याला जपली पाहिजे. तर आंबोळगड असे चांगलं काम करता आहे खरोखरच. हे भजनाचं माध्यम आहे ना, अतिशय चांगलं आहे, नामस्मरण. आणि पिंपळाच्या खाली हे महापुरुषाचं स्थान आहे, म्हणजे कसं आहे बघा ग्रामस्थांचं एक अतिशय अप्रतिम असं म्हणू लागत. हे बघा महापुरुष आणि ह्यो पिंपळ आहे पूर्ण. आणि या पिंपळाच्या खाली जे स्थान आहे ह्या ग्रामस्थांचा, त्यांचा ग्रामदैवत आहे या. तर चला बघूया आपण, हे पुजारी पण पूजा करत आहेत.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, श्रीराम समर्थ, जय श्रीराम.
महाराज की जय.
ओम ब्रह्मचर्य श्री गोंदवलेकर महाराज, संत तुळशीदास.
तर चला आता बघूया हे एको आहे ना गणपतीच्या मंदिरात, तर तुम्हाला दाखवत आहे मंदिर आणि की मंदिरातली ही आता भजनाची परंपरा जपलेली आहे ना आंबोळगड वासियांनी, ती तुम्हाला दाखवत आहे. नमस्कार. बाजूक समुद्र आहे, ठिकाणा गेट आहे. तर चला बघूया. हो नमस्कार नमस्कार.
मागणे लही नाही विठ्ठला,
बसलेले आहेत सगळे ग्रामस्थ आहेत तिकडे. नमस्कार नमस्कार नमस्कार.
मागणे लही नाही विठ्ठला, मागणे लही नाही विठ्ठला, मागणे लही नाही विठ्ठला,
तर मंडळी मी सगळा फिरला आंबोळगड आणि अप्रतिम, म्हणजे सगळे पॉईंट आहेत ना अप्रतिम. तर तुम्ही मुद्दाम हे बघा इकडे माकूल बिकूल पकडतात, मासे पण भेटतात, कारण पाणी कमी आहे, पागूक चांगला आहे, म्हणजे मस्तच आहे एकदम जबरदस्त. हे बघा इकडे ह्या पार्टी ग्रुप पण चांगला आहे, गरब चांगलाच आहे, पार्टी ग्रुप मस्त आहे.
ह्या सगळे गरज होतात तामोशे
<laughs> मस्त फिरून इकडे गरवतात काय सगळे, गरव पण चान्स आहे इकडे भयानक मस्त पॉईंट आहे यो.
हो कसा पार्टी करू.
हां, पार्ट्यासाठी चांगलं. तर मंडळी, बरंचसं फिरलं आहे मी, बरेचसे पॉईंट आम्ही बघितला आहे, व्हिडिओ केला आहे, तो व्हिडिओ टाकेनच. पण आणखीन भरपूर पॉईंट राहिलेले आहेत आणि जास्तीत जास्त ना गुहेत ना जास्त इकडे पॉईंट जास्त आहेत नाही, म्हणजे गोवा बिवा आहेत ना, म्हणजे पूर्वीची ती सगळी इकडे आहेत. तर तुम्ही या मुद्दाम बघायची या. वातावरण छान आहे, माणसं छान आहेत, पाणी सुंदर आहे इकडचं, कारण विहिरी आहेत, हवा सुंदर आहे, म्हणजे सगळ्यात छान आहे. त्याच्यामुळे आंबोळगड बघायचं असेल ना प्रत्यक्ष तर तुम्हाला योग लागात आंबोळगडला. तर मग अशी ह्याने सांगितलं नाही पत्तो, राजापूर रत्नागिरीवरून तुम्हाला योग लागात. तसे या, सावकाश या, इकडे आनंद घ्या आणि सगळ्यांनी दाखवा की आंबोळगड किती आपला महान आहे, लक्षात घ्या. चला, टाटा, बाय बाय.